Zingat Flavours तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत आजीबाईच्या बटव्यातील 50 रामबाण घरगुती उपाय. टिप नंबर 1, चेहऱ्यावर बर्फाने मसाज केल्यास चेहऱ्यावर लवकर सुरकुत्या पडणार नाहीत. टिप नंबर 2, लाकडी कंगवा वापरल्यास केस कमी तुटतात आणि मजबूत होतात. टिप नंबर 3, काळी मिरी आहारात वापरल्यास आतड्याचे आजार बऱ्यापैकी कमी होतात. टिप नंबर 4, उकडलेल्या तांदळाच्या पाण्याने 7 दिवस चेहरा धुतल्याने रंग गोरा होतो, तसेच सुरकुत्या निघून जातात. टिप नंबर 5, धिरडे बनवताना चिरलेला कांदा वापरण्याऐवजी कांदा किसून घातला तर धिरडे छान होतात, तसेच कुरकुरीतही होतात. टिप नंबर 6, वाल रात्री पाण्यात भिजत घालून ते दुसऱ्या दिवशी फडक्यात न बांधता एखाद्या कुंडीत पसरवा, त्यावर थोडी माती टाकावी म्हणजे लवकर मोड येतात. टिप नंबर 7, दोडक्याची भाजी बनवताना दोडक्याची काढलेली साल फेकून न देता त्या सालीची तव्यावर परतून चटणी बनवावी. ही चटणी तोंडी लावण्यासाठी खूप छान लागते. टिप नंबर 8, जे लोक उन्हाळ्यात दुधी भोपळ्याचे सेवन अधिक करतात त्यांना रक्ताची कमतरता भासत नाही. टिप नंबर 9, मसूरच्या डाळीची पेस्ट करून चेहऱ्यावर लावल्याने डाग दूर होतात, त्वचा व चेहरा मुलायम होतो आणि तरुण राहतो. टिप नंबर 10, सकाळी उशिरा उठल्याने मेंदूच्या नसा कमजोर होतात आणि शरीर आळशी होते. टिप नंबर 11, रोज रिकाम्या पोटी 4 ते 5 काजू खा व त्यावर अर्धा चमचा मध खा, याने स्मरणशक्ती सुधारते व मानसिक दुर्बलता कमी होते. टिप नंबर 12, घशातील इन्फेक्शनसाठी गरम पाण्यात हळद आणि मीठ टाकून गुळण्या करा, आराम मिळतो. टिप नंबर 13, छातीत दुखत असल्यास किंवा जळजळ होत असेल तर लिंबू सरबत घ्या. टिप नंबर 14, ज्या ठिकाणी सूज आली असेल तिथे विड्याचे पान चोळा, त्याने सूज कमी होते. टिप नंबर 15, कांजण्या झाल्यास रात्री झोपताना कडुलिंबाची हिरवी पाने वाटून चेहऱ्यावर लावा आणि सकाळी चेहरा धुवा, याने कांजण्याचे डाग हळूहळू कमी होतात. टिप नंबर 16, रोज जेवणानंतर लस्सी प्यायल्याने कोणताही आजार होत नाही, चेहऱ्यावर चमक येते. लस्सीमध्ये काळी मिरी पावडर टाकून घ्या, ते खूप फायदेशीर ठरते. टिप नंबर 17, कुठेही काटा टोचला असेल तर चिमूटभर हिंग पाण्यात मिक्स करून त्या ठिकाणी लावा, त्याने काटा निघण्यास मदत होते.
टिप नंबर 18, गरम पाण्यासोबत खजूर खाल्ल्याने कफ होण्याच्या समस्येपासून आराम मिळतो. टिप नंबर 19, घसा खवखवल्यास सकाळी बडीशेप चघळल्याने बंद झालेला घसा मोकळा होतो. टिप नंबर 20, पोटातील जंत मारण्यासाठी तांदूळ भाजून रात्रभर पाण्यात भिजत ठेवा. सकाळी ते पाणी गाळून घ्या आणि ते प्या. टिप नंबर 21, जास्त पाणी प्यायल्याने बुद्धी शार्प होते आणि राग शांत होतो. टिप नंबर 22, अचानक पोट दुखू लागल्यास कोमट पाण्यात काळे मीठ टाकून प्या, लगेच आराम मिळतो. टिप नंबर 23, मुळ्याचा रस प्यायल्याने स्टोन बनणे कमी होते. टिप नंबर 24, कडू बदाम कधीही खाऊ नका, यामुळे डोळ्यांच्या आजारात धोका वाढतो. टिप नंबर 25, जेवण बनवत असताना डोळ्यात मिरची गेल्यास जिभेवर थोडेसे मीठ ठेवा, मिरचीचा प्रभाव नाहीसा होतो. टिप नंबर 26, दुधात हळद मिसळून प्यायल्याने डोकेदुखीत आराम मिळतो. टिप नंबर 27, लठ्ठपणा वाढत असेल आणि पोट बाहेर येत असेल तर वजन कमी करण्यासाठी, पोटातील दुखणे कमी करण्यासाठी अथवा कंबरदुखीपासून आराम मिळण्यासाठी ऑलिव्ह ऑइलचा वापर करावा. रोज रात्री 3 थेंब ऑलिव्ह ऑइलचे नाभीमध्ये घातल्यास त्याचा फायदा मिळतो. टिप नंबर 28, नेहमी चपाती हळूहळू चावून खा, याने पोट आणि कमरेची चरबी कमी होते. टिप नंबर 29, रोज रात्री चेहऱ्यावर कच्चे दूध लावा, चेहरा स्वच्छ आणि चमकदार होतो. टिप नंबर 30, वारंवार जास्त प्रमाणात चहा आणि कॉफीचे सेवन केल्यास उष्णता वाढते. टिप नंबर 31, कानात दुखत असल्यास पायाच्या छोट्या बोटाला मालिश करा, कान दुखणे थांबते. टिप नंबर 32, अन्न खाल्ल्यानंतर गुळाचा छोटा तुकडा खावा, जेवण लवकर पचते. टिप नंबर 33, गंजलेल्या वस्तूंवर लिंबू चोळल्याने गंज निघून जातो. टिप नंबर 34, जायफळ तुपामध्ये उगाळून झोपण्यापूर्वी कपाळाला हलक्या हाताने चोळून लावल्यास गाढ झोप लागते.
टिप नंबर 35, महादेवांना अर्पण केलेले बेलपत्र खाल्ल्याने सर्व रोग नाहीसे होतात. टिप नंबर 36, पोटात जळजळ, आम्लपित्त किंवा तोंडात फोड आल्यास उकडलेला भात नेहमी खा. टिप नंबर 37, ज्यांना दम लागण्याची समस्या आहे त्यांनी पीच खावे, आराम मिळतो. टिप नंबर 38, जास्त तिखट पदार्थ, मसालेदार पदार्थ अधिक खाण्यामुळे शरीरातील उष्णता वाढू लागते. टिप नंबर 39, नेहमी पित्ताचा त्रास होत असेल तर सकाळी उपाशी पोटी साळीच्या लाह्या खाव्या, त्यावर थोडे पाणी प्यावे. टिप नंबर 40, जर मुलांना रात्री झोप येत नसेल तर त्यांना मध खाऊ घाला. टिप नंबर 41, अचानक थकवा जाणवल्यास गूळ खा. टिप नंबर 42, थंड दुधाऐवजी गरम दूध प्या. गरम दूध प्यायल्याने हाडे मजबूत होतात. टिप नंबर 43, अंगातून घामाचा वास येत असेल तर पाण्यात गुलाबाचा अर्क मिसळून अंघोळ करावी. टिप नंबर 44, रिकाम्या पोटी तुळशीची पाने स्वच्छ धुवून कोमट पाण्यात टाकून खावे, पित्त कमी होते. टिप नंबर 45, उचकी थांबत नसेल तर उसाचा रस प्यायल्याने उचकी थांबते. टिप नंबर 46, हाडांमध्ये कमजोरी जाणवत असेल तर सोयाबीन खा, हाडे मजबूत होतात. टिप नंबर 47, वजन कमी करायचे असेल तर या तीन गोष्टी नक्की खा. पहिले म्हणजे लिंबू, दुसरे कोबी आणि तिसरे म्हणजे काकडी. टिप नंबर 48, दिवसभरात कोणत्या ना कोणत्या स्वरूपात दालचिनीचे सेवन करा, तुम्ही आयुष्यभर निरोगी राहाल. टिप नंबर 49, चेहरा तेजस्वी बनण्यासाठी किंवा स्किन टाईट होण्यासाठी रात्री झोपताना ॲलोवेरा जेलने चेहऱ्यावर मालिश करा. टिप नंबर 50, ज्या महिला आहारामध्ये मेथीचे सेवन करतात त्यांना वृद्धत्व लवकर येत नाही. I hope हा व्हिडिओ तुम्हाला नक्की उपयोगी ठरेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमचे फ्रेंड आणि फॅमिली सोबत नक्की शेअर करा. अशाच नवनवीन टिप्स आणि माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या Zingat Flavoursला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.